sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या अतिरेकी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने घेतलेल्या खबरदारीच्या निर्णयानुसार देवगड एसटी स्टँड परिसरात महसूल विभाग, नगरपंचायत, आरोग्य विभाग आणि पोलीस यंत्रणेने युद्धजन्य परिस्थितीत तोंड देण्यासाठी रंगीत तालीम म्हणजेच मॉक ड्रिल घेण्यात आली. याचाच आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी दयानंद मांगले यांनी.
काका आतमध्ये चला, आतमध्ये चला, इकडे सुरक्षित ठिकाणी चला. या या इकडे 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 थांबा, शेडमध्ये शेडमध्ये थांबा. या, या, या. चला, इकडे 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 काका इकडे.
मागे मागे जा.
भारत पाकिस्तान युद्धजन्य परिस्थिती निर्माण झालेली असून गेल्या काही तासापूर्वीच भारतानं पाकिस्तानच्या काही भागात हल्ले केले आणि त्या पार्श्वभूमीवर आज संपूर्णपणे सर्वत्र संपूर्ण देशभर महत्त्वाच्या ठिकाणी मॉक ड्रिलचं आयोजन करण्यात आलं आहे आणि अशाच पद्धतीचं आयोजन sindhudurg जिल्हाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली, पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्णपणे आपल्या sindhudurg जिल्ह्यातील काही भागात करण्यात आले असून या ठिकाणी देवगड बसस्थानक परिसरात देवगड तहसील महसूल प्रशासन, पोलीस प्रशासन, देवगड नगरपंचायत, वैद्यकीय अधिकारी, त्याचप्रमाणे ग्रामीण रुग्णालयाचे प्रतिनिधी व अन्य विभागामार्फत या ठिकाणी मॉक ड्रिलचं आयोजन करण्यात आलं होतं आणि या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व प्रवासी बंधूंना, नागरिकांना, त्याचप्रमाणे रस्त्यावरून जाणाऱ्या वाहन चालकांना या ठिकाणी सायंकाळी 4 वाजल्यानंतर सायरन वाजल्यानंतर ज्या काही महत्त्वाच्या सूचना द्यायच्या होत्या किंवा ज्या पद्धतीच्या काही सूचनांची अंमलबजावणी करायची होती त्या पद्धतीची माहिती या ठिकाणी देण्यात आली. प्रत्यक्ष प्रात्यक्षिक करण्यात आलं आहे. या धावपळीत एखादा माणूस जखमी झाला किंवा त्याला काय औषधोपचाराची गरज लागली तर या ठिकाणी वैद्यकीय अधिकाऱ्यांचा कक्ष हा पूर्णपणे सक्षम असून त्यांनी या ठिकाणी त्याचं प्रात्यक्षिक देखील करून दाखविलेलं आहे. आणि या युद्धाच्या परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर नागरिकांनी त्या काही महत्त्वाच्या सूचनांचे पालन करायचं आहे, नागरिकांनी सुरक्षित स्थळी जायचं आहे, अशा पद्धतीच्या सूचना देखील या ठिकाणी देण्यात आल्या आहेत. आणि त्या अनुषंगाने आपल्यासोबत आहेत देवगड जामसंडे नगरपंचायतचे मुख्याधिकारी सुरेश कांबळे, या ठिकाणी तहसीलदार श्रीकृष्ण ठाकूर, विवेक शेठ, त्याचप्रमाणे वैद्यकीय अधिकारी उमेश पाटील, पोलीस निरीक्षक मनोज सोनवलकर, नगराध्यक्ष साक्षी प्रभू, नगरसेविका प्रणाली माने, शरद टुकरुल, निवृत्ती तारी व अन्य सर्व कर्मचारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आगाराचे आगार व्यवस्थापक विजयकुमार घोलप, स्थानक प्रमुख श्रीकांत सैतावणेकर, एसटी प्रशासन देखील सहभागी झाले. आपण संवाद साधणार आहोत सुरेश कांबळे यांच्याशी. कांबळे साहेब, एकंदरीत याबद्दल आपण काय सांगाल?
आज गृह मंत्रालयाद्वारे दिलेल्या निर्देशानुसार नागरी संरक्षण दलामार्फत 7 मे रोजी मॉकड्रिल आयोजित करण्यासंदर्भात पूर्ण राज्यामध्ये, जिल्ह्यामध्ये कळवण्यात आलेले होते. त्या अनुषंगाने आज आपण नगरपंचायत देवगड जामसंडे हद्दीमध्ये तहसीलदार यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व विभागांच्या सोबत आपण आज एक मॉक ड्रिल अरेंज केलेला होता. त्या अनुषंगाने प्रथमतः 4 वाजता एक कमी आवाजामध्ये एक सायरन आपल्याला द्यायचा होता, 4 ते 4 वाजून 2 मिनिटापर्यंत. त्या वेळामध्ये सर्व ठिकाणी आपल्याला संरक्षित ठिकाणी नागरिकांना जाण्यासाठी पोलीस प्रशासनाने इतर सर्व विभागांनी सूचना केल्या. त्याच्यानंतर 4 वाजून 15 मिनिटांना आपल्याला हा सायरन एक कंटिन्युअस मोठ्या प्रमाणामध्ये द्यायचा होता, तो आपण 4:15च्या आसपास दिला. त्याच्यानंतर आपण आरोग्य विभागामार्फत एक मॉकड्रिल घेतला आणि एक पेशंटाला व्यवस्थित <clears throat> ठिकाणी कशा पद्धतीनं हलवण्यात येते त्याचे एक मॉकड्रिल करून आपण हा सायरन बंद करून सर्व नागरिकांना सूचना देऊन आजचा मॉकड्रिल सुरक्षितपणे व्यवस्थित पार करून आजचा कार्यक्रम आयोजित केलेलं होतं.
निश्चितपणे या ठिकाणी महसूल प्रशासन, पोलीस प्रशासन, नगरपंचायत, ST, त्याचप्रमाणे सार्वजनिक बांधकाम विभाग व अन्य सर्व प्रशासनाने या ठिकाणी आपली उपस्थिती दाखवली आणि त्या अनुषंगाने आपल्याला संपूर्णपणे देवगड तालुक्यात वैद्यकीय अधिकाऱ्यांचा कक्ष किंवा ग्रामीण रुग्णालय कशा पद्धतीने सज्ज आहे याबद्दल आपण संवाद साधणार वैद्यकीय अधिकारी उमेश पाटील यांच्याशी. पाटील साहेब, आपण काय सांगाल?
ही जे आता युद्धजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे आपल्या देशात, तर त्या अनुषंगानं हे आजचा मॉक ड्रिल आपण घेतलेला आहे. आणि यामध्ये आपल्याला जे काही आपत्कालीन व्यवस्था परिस्थिती त्यावेळेला जी निर्माण होते त्याला कशा प्रकारे आपण हाताळणार आहे याबद्दलचं आपण एक इथं प्रात्यक्षिक करून दाखवलेलं आहे. आणि त्यावेळा असल्या परिस्थिती जरी उद्भवले भविष्यात तर आपण ते पूर्णपणे सक्षमपणे आपण चांगल्यापणे सगळ्या नागरिकांना आपण चांगली सेवा इथं देऊ शकतो हे यातनं आपण सिद्ध करून दाखवलेलं आहे.
आपल्यासोबत आहेत तहसीलदार श्रीकृष्ण ठाकूर. ठाकूर साहेब, नैसर्गिक आपत्तीत ज्या काही अंमलबजावणी करायची असतात या बाबतीत महसूल प्रशासन कशा पद्धतीने सज्ज आहे?
नैसर्गिक आपत्तीच्या वेळेला सर्व लोकांना सुरक्षित स्थळी पाठवण्यासाठी आम्ही महसूल प्रशासन मेहनत घेत आहोत. तसंच सर्व डिपार्टमेंटसुद्धा आम्हाला सहकार्य करत आहे.
निश्चितपणे या ठिकाणी महसूल प्रशासनासोबत संपूर्णपणे देवगड तालुक्यातील SP असो, पोलीस प्रशासन असो अथवा नगरपंचायत, त्याचप्रमाणे आरोग्य विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग हे संपूर्णपणे सर्व सज्ज झाले आहेत. आज आपण या ठिकाणी पाहू शकतो पहिल्याच मॉकड्रिलमध्ये संपूर्णपणे ही यंत्रणा एकजुटीने या ठिकाणी देवगड बस स्थानकात दाखल झाली आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी देवगड पोलीस स्थानकाचे प्रभारी पोलीस निरीक्षक मनोज सोनवलकर साहेब या ठिकाणी. सोनवलकर साहेब, एकंदरीत तालुक्यातील कायदा सुव्यवस्था व नैसर्गिक आपत्तीच्या वेळी आपलं पोलीस प्रशासन कशा पद्धतीने कार्यरत आहे?
या नैसर्गिक आपत्तीच्या वेळी पोलीस प्रशासनाकडून अंतर्गत कुठले अफवा पसरू नयेत, तसेच या लोकांमध्ये कुठली अंतर्गत सुरक्षितता धोक्यात येईल या होऊ नये याकरता आम्ही त्या दृष्टीने काळजी घेत आहोत. तसेच सिव्हिल फोर्स म्हणून आम्ही जे लोक कोणी लोकांना मदतीची आवश्यकता आहे त्यांना आम्ही मदत करून या ठिकाणी या आपत्तीमध्ये सर्व प्रशासनाच्या बरोबर चांगली भूमिका बजावण्याची कामगिरी आम्ही या ठिकाणी करत आहोत.
निश्चितपणे देवगड तालुक्यातील महसूल प्रशासनाबरोबर पोलीस प्रशासन, अन्य सर्व विभाग या युद्ध परिस्थिती, जन्य परिस्थितीत तोंड देण्यासाठी सज्ज झाले असून या ठिकाणी पहिलंच हे मॉकड्रिल निश्चितपणे यशस्वी झालं आहे असं म्हटल्यास काही वावगं ठरणार नाही. sindhudurg 24 तासासाठी दयानंद मांगले, देवगड.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.